2 दिवस आम्ही मेलोय दोघं जण असं होतं. 1000 लोक जेव्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये येतात तेव्हा त्यातली 100 सक्सेस होतात.
हो.
जे काय करायचं ते करा, पण आधी शिक्षण पूर्ण करा. म्हणजे आमचं रात्रीचं जेवण जे आहे ते अक्षरशः चहा पाव होतं. घरची उत्तरपत्रिका घरी दाखवायला भीती वाटायची, असा आई वडिलांचा धाक होता. 15 ते 20 मजल्यावरून आम्हाला नदीमध्ये उड्या मारायच्या होत्या आणि आमची प्रेतं पाण्यात सापडतात. सुट्टी म्हणजे मामाचं गाव, मावशीचं गाव, आईचं गाव, आजीचं गाव.
मामाचं गाव.
तर आपण घेतानाच ते विचार करून घ्यावं. आपल्याला झेपणार असेल तर ते घ्यावं, नाही तर ते तेव्हाच सोडून द्यावं. मला असंख्य आयुष्य जगायला मिळाली. प्रत्येक महिलेने जर स्वतःच्या 2 मुलांवरती चांगले संस्कार केले तर पोलिसांवरचा ताण कमी होईल.
नमस्कार मंडळी, filmymarathikmw मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी अभिनय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रामध्ये आपली कारकीर्द केलेली आहे. भेटूया अभिनेत्री निशा परुळेकर यांना.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर बालपणापासून सुरुवात करूया. बालपण कसं होतं, कुठे होतं? आणि
बालपण चेंबूरला होतं. बालपण खूप खडतर होतं आणि बालपणीची परिस्थिती अतिशय बिकट होती. म्हणजे हातातोंडाची गाठ पडताना सुद्धा मुश्किल होती अशी परिस्थिती होती. पण त्यातून आई खमकी होती. आई माझी महानगरपालिकेमध्ये परिचारिका होती. त्याच्यानंतर तिने MBBS complete केलं त्या काळामध्ये शिकून. आणि आम्ही 3 भावंड होतो. अर्थात शिक्षणामध्ये सगळेजण हुशार होते, त्याच्यामुळे शिक्षणाचा एक पार्ट तसा घरच्यांवरती प्रेशर नव्हतं. परंतु एक होतं की आयुष्यात काहीतरी करायचं आहे. आणि घरी पण असं असायचं की एखादा मार्क जरी कमी पडला तरी घरची उत्तरपत्रिका घरी दाखवायला भीती वाटायची, असा आई वडिलांचा धाक होता. आताच्या मुलांचं असं असतं की शिक्षकांना सांगतात पालकच येऊन की मारू नका, अमुक करू नका. आमच्या घरी असं होतं की एक मार्क कमी पडला, मॅथ्स, सायन्स जे काही आपले स्कोरिंग सब्जेक्ट असायचे त्याच्यामध्ये जर एखादा मार्क कमी पडला तर प्रश्नपत्रिका काय म्हणून, म्हणजे उत्तरपत्रिका काय म्हणून दाखवायची घरी आणि आपल्याला काय फटके मिळणार आणि काय बोलणी खायला लागणार आहेत त्याची पूर्ण जाणीव होती. त्याच्यामुळे अभ्यासामध्ये सगळे हुशार होते, परंतु परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. म्हणजे आमचं रात्रीचं जेवण जे आहे ते अक्षरशः चहा पाव होतं. चहा आणि पाव जे आज आपण मुलं नाश्त्याला खातात ब्रेड बटर, तर ते आमचं बऱ्याचदा जेवण असायचं. अशा परिस्थितीतून बाहेर पडून आज माझा भाऊ CA, बहीण इंजिनियर आहे, मी इंजिनियर आहे आणि आता सगळे वेल सेटल आहे.
अभिनय क्षेत्रातून तुम्ही सामाजिक कार्य आणि सामाजिक कार्याकडून राजकीय क्षेत्राकडे वळलात, ते कसं शक्य झालं?
अभिनय क्षेत्र हे मला लहानपणापासून थोडंफार असं वाटत होतं की आपण अभिनयात गेलं पाहिजे, कारण आमच्या लहानपणी एकच चॅनल असायचं, दूरदर्शन. शनिवार रविवार पिक्चर लागायचं. आवडते हिरो होते राजेश खन्ना, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ. आम्ही जेव्हा संध्याकाळचा चित्रपटाचा स्लॉट असायचा रविवारचा, शनिवारी मराठी पिक्चर, रविवारी हिंदी पिक्चर, मग शनिवारचा स्लॉट असायचा 5-5:30ला काहीतरी पिक्चर लागायचा. त्यावेळी आम्ही टायटल बघायचो. त्या टायटलमध्ये जर म्हणजे अशोक सराफ किंवा असे म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे ही जर नावं असतील, सचिन पिळगावकर, त्यावेळेचे महेश कोठारे, हे जे अशी नावं दिसली तर आम्ही पिक्चर बघायला थांबायचो. ती नावं नाही दिसली तर आम्ही खेळायला जायचो. मग ते बघून बघून किंवा राजेश खन्नाचे फिल्म्स असतील, त्यावेळेचे जे हिरो होते त्यांचे फिल्म्स असतील, तर अशा बघता बघता असं कधीतरी वाटायचं की आपण पण ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. पण आमच्या घरी असं होतं की जे काय करायचं ते करा, पण आधी शिक्षण पूर्ण करा.
कारण 1000 लोक जेव्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये येतात तेव्हा त्यातली 100 सक्सेस होतात.
हो.
हा सक्सेस रेशो होता. परंतु तुमच्या हातात जर डिग्री असेल तर आयुष्यामध्ये तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. त्याच्यामुळे आधी शिक्षण कंप्लीट केलं आणि नंतर अभिनयामध्ये आलो. अभिनयात नेहमीप्रमाणे जसा स्ट्रगल होता तो सगळा स्ट्रगल केला.
पहिला चित्रपट कोणता होता?
सोबती, अलका कुबल, मिलिंद गवळी यांच्याबरोबरचा पहिला चित्रपट होता.
काय आठवण सांगाल?
अलका कुबल या त्यावेळी स्टार होत्या आणि मी त्यावेळी हिरोईन होते.
हां.
त्या एक सपोर्टिंग लीड रोल करत होत्या. मिलिंद गवळी पण त्यावेळी स्टार होते. मिलिंद गवळी जे आता आई कुठे काय करते, तर त्यांची आणि आमची पहिली, त्याच्यामुळे हे सगळे उरलेले कलाकार होते, त्याच्यात मी अगदीच नवीन होते. साताऱ्यात आमचं पूर्ण शूटिंग झालं त्या चित्रपटाचं आणि सगळ्यांनी खूप चांगलं सपोर्ट केला, सगळं सहकार्य केलं, त्याच्यामुळे फिल्म खरोखर चांगली झाली. फक्त त्याच्यामध्ये काही स्टंट होते जे पहिल्यांदा आयुष्यात केले असतील. जवळजवळ 15 ते 20 मजल्यावरून आम्हाला नदीमध्ये उड्या मारायच्या होत्या. तर तो एक पहिल्यांदा असा स्टंट करायचा प्रसंग होता. आपल्या मराठी चित्रपटामध्ये दुर्दैवाने आजही काही प्रोटेक्शन नसतं जेव्हा आपण स्टंट करतो. हिंदी पिक्चरचं ते बजेट असतं, त्यांना प्रोटेक्शन असतं, त्यांना रोप्स असतात. जेव्हा आपण स्टंट करतो रोप असतात, फाईट मास्टर त्या लेवलचे असतात, खाली पण आपण नेटिंग वगैरे करतो की आर्टिस्ट एखादा खाली पडला तर त्याला दुखापत होऊ नये. परंतु दुर्दैवाने त्या काळी तर आज थोड्याफार प्रमाणात तरी असेल, पण त्या काळी काहीच अशा प्रकारची सुविधा नव्हती. त्याच्यामुळे आपल्या जीवाचं रक्षण करून तो स्टंट आपल्याला करायचा होता आणि आमचा फाईट मास्टर चांगले होते, त्याच्यामुळे आम्ही तो स्टंट केला. हा एक पहिला अनुभव होता. त्याच्यानंतर 2 दिवस आमचं शूटिंग फक्त आम्ही मेलोय दोघं जण असं होतं. एंड त्याच्यामध्ये होता की मिलिंद आणि मी मरतो आणि आमची प्रेतं पाण्यात सापडतात. 2 दिवस जवळजवळ सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्हाला नदीच्या पाण्यात फक्त पडून राहायचं होतं. त्याच्यामुळे भयानक सर्दी, भयानक ताप असा दुसऱ्या दिवशी होता. पण शूटिंग चांगलं झालं, पिक्चर चांगला झाला आणि एक छान अनुभव होता. आणि मग तिथनं पुढची वाटचालही चांगली झाली.
एवढा यशस्वी कारकीर्द असताना तुम्ही मग क्षेत्र वेगळं का केलं? राजकीय क्षेत्रात कशा आलात?
राजकीय क्षेत्रात ठरवून नाही आले, पण असं म्हटलं की काहीतरी आपल्या घरातलं असतं ना, जे आपल्यामध्ये अनुवंशिक काहीतरी येत असावं कदाचित.
हां. हं.
आपण म्हणतो जेनेटिक ह्या गोष्टी असतात, जेनेटिक त्या गोष्टी असतात. तर एक फॅमिली ट्री बघितली ना, तर माझ्या आईच्या साईडने जे सगळे आहेत ते सगळे राजकीय आहेत.
अच्छा.
सारस्वत बँकेचे चेअरमन एकनाथ ठाकूर साहेब हे माझ्या आईचे मामा, म्हणजे आमचे आजोबा.
हं.
माझी मावशी कमलताई परुळेकर आज अंगणवाडीची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आहे, जी कोकणामध्ये असते, जी ZP member त्यावेळी होती. माझी दुसरी मावशी आत्ताच तिचं स्वर्गवासी झाली. ती कोल्हापूरमध्ये स्वयंसिद्धा नावाची एक फार मोठी संस्था आहे ज्याची अध्यक्ष होती. त्याच्यानंतर ती ताराराणी हायस्कूलची ट्रस्टी होती. त्यांच्याकडे एक 9000 महिलांचा एक समूह आहे, ज्यांच्यासाठी त्यांनी स्वयंसिद्धा, महिलांनी स्वयंसिद्ध व्हावं, प्रेरित व्हावं आणि स्वतःच्या पायावरती उभं राहावं यासाठी तिने खूप मोठं कार्य गेल्या 33 वर्षांमध्ये कोल्हापुरात केलेलं आहे. त्याच्यामुळे सुट्टी असायची ना मे महिन्याची, तेव्हा आम्ही आयदर आपण मामाकडे जातो, मावशीकडे जातो. लहानपणी सुट्ट्या अशाच सेलिब्रेट व्हायच्या. आपल्या काळात काही असं कुठे म्हणजे डेस्टिनेशन वेकेशन नसायचं, त्याच्यामुळे हेच आपलं वेकेशन होतं.
हं. नाही. हो.
सुट्टी म्हणजे मामाचं गाव, मावशीचं गाव, आईचं गाव, आजीचं गाव.
मामाचं गाव.
तर आम्ही तिथे गेल्यानंतर काय असायचं, कुठलं तरी इलेक्शन लागलेलं असायचं. मग ग्रामपंचायतीच्या निवडणुका असायच्या, मग झेडपीच्या असायच्या, अमुक असायचं. त्यांच्या मागणं आम्ही माईक घेऊन बोंबलत फिरायचो. तेव्हा कळायचं तर काहीच नाही, पण ते कार्यकर्ते होते. आम्ही पण एक 10-12 वर्षाचे होतो तेव्हापासून आम्ही त्यांच्यावर फिरायचो. म्हणजे पोस्टर लाव, हे लाव, ती एक मजा वाटायची आम्हाला.
आणि मग त्यातून कुठेतरी कुठेतरी ते आपल्यामध्ये पण भिनत असतं. बघा, तुम्ही एखाद्या ठिकाणी जाता तेव्हा त्यातला कण किंवा एखादा अंश तरी तुमच्यामध्ये झिरपत असतो, फक्त त्यावेळी ते तुमचं वय नसतं की जे तुम्हाला कळावं. त्याच्यानंतर मग आमची इथे कलाक्षेत्रातली कारकीर्द चालू होती. आमदार प्रवीण दरेकर साहेब 2009ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून इथे आमदारकी लढत होते आणि त्यावेळी फिल्म इंडस्ट्रीतून आम्ही ज्याला सुपाऱ्या म्हणतो की निवडणुकीच्या आम्ही इलेक्शनच्या प्रचाराच्या सुपाऱ्या घ्यायचो.
हो हो हो.
अशी एक सुपारी आली की बाबा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एखादा आमदार इथे लढतोय, इलेक्शन लढतायत प्रवीण दरेकर साहेब. त्यावेळी आमचा परिचय नव्हता आणि मग त्यांच्या प्रचारासाठी त्यावेळी राजसाहेबांचं एक युथला अट्रॅक्शन होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवीन होती, महाराष्ट्रात मराठी माणसांसाठी काहीतरी करत होती. राज ठाकरेंची भाषणं, त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व मराठी युवकांना आकर्षित करणार होतं आणि ऑब्व्हियसली त्यावेळी बऱ्याच प्रमाणामध्ये मराठी युथ हा मनसेकडे जोडला गेला होता. तुम्ही जर बघितलं असेल तर 2014ला 13 आमदार आणि जवळजवळ महानगरपालिका पण बऱ्याचशा त्यांच्या ताब्यात आल्या होत्या. अशा प्रकारच्या वाऱ्यामध्ये आम्ही त्या प्रभावामध्ये कलाकार सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी होते आणि आमदार साहेबांच्या प्रचाराला आम्ही गेलो, तिथे आमची ओळख झाली. त्याच्यानंतर दरेकर साहेब निवडून आले, परत आमचा प्रवास तिथेच संपला, ते त्यांच्या वाटेने आम्ही आमच्या वाटेने. 2017ला जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तेव्हा साहेबांनी पक्ष बदलला होता, साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते आणि त्यावेळी महिला आरक्षण मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तेव्हा इथून इलेक्शन महिलांचा हा जो वॉर्ड झाला होता 25 नंबर, तेव्हा महिलांची उमेदवारी होती आणि मग महिलांसाठी म्हणून दरेकर साहेबांकडनं विचारणा झाली. तेव्हा पहिल्यांदा आमचं वाक्य हेच होतं की नाही साहेब, आम्ही कलाकार आहोत, आम्हाला कलाकारच राहू द्या, तुम्ही तुमचं राजकारण करा, आम्ही प्रचाराला येऊ, तुमचा जो कोण कॅन्डिडेट असेल त्याच्यासाठी आम्ही. मग साहेबांनी म्हणाले बायोडेटा ते देऊन ठेवा, झालं तर झालं. आणि फॉर्च्युनेटली ते झालं. 2017ला निवडणूक लढलो आणि 396 मतांनी पराभव झाला. स्थानिक नगरसेवक होते शिवसेनेचे, त्याच्यामुळे त्यांच्या अपोजिट स्थानिक असल्यामुळे त्यांचा परिचय होता. या वॉर्डमध्ये माझा काही परिचय नव्हता, मी राहते लोखंडवाल्याला. तिकीट मिळालं इकडे 15 दिवसापूर्वी तिकीट मिळालं, ना कोणी ओळखीचं होतं ना आपलं काम होतं, तरी पण 6800 मतं मिळाली आणि जे जिंकलेत त्यांना 7100 मतं मिळाली, त्याच्यामुळे 300 मतांचा फरक होता. मग असं झालं की इलेक्शन संपल्यानंतर अर्थातच पडल्यामुळे दुःख झालं, माणूस आहे स्वाभाविक आहे. त्याच्यानंतर काही दिवस गेले रडण्या पडण्यात सगळ्यात गेले. मग साहेब एक दिवशी आले, साहेबांनी विचारलं की दरेकर साहेबांनी की आता पुढे काय ठरवलं, म्हणजे ह्याच्यात कंटिन्यू करणार की नाही करणार. कसं असतं की जो माणूस आपल्याला प्रमोट करतो त्याचा आपल्यावरती अदम्य विश्वास असतो.
विश्वास असतो, बरोबर.
एखाद्या विश्वासाने त्याने आपला शब्द मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलेला असतो, जिथे की आपलं कणभर सुद्धा योगदान नव्हतं.
अगदी.
मग त्या माणसाचं एक प्रेस्टीज असतं, आपली एक नीतिमत्ता असते, आपली एक लॉयल्टी असते की बाबा एखाद्या क्षेत्रात एखाद्या माणसाने आपल्याला उतरवलंय तर ते कार्य तरी किमान आपण पुढे नेलं पाहिजे. ऑलरेडी कलाकारांबद्दल अशी एक राजकारणामध्ये हे आहे की कलाकार येतात, तिकीट घेतात, हरले की निघून जातात, परत कलाकार काय त्या वाटेला येत नाही. मला ही एक म्हणतात ना एक प्रथा पडली होती, ती पण मोडीत काढायची होती.
हो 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 हो.
आणि माझा स्वभाव असा आहे की ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला एखाद्याने आणलं तर आपण घेतानाच ते विचार करून घ्यावं, आपल्याला झेपणार असेल तर ते घ्यावं, नाही तर ते तेव्हाच सोडून द्यावं.
आपण एखाद्याची जागा घेतो. ज्यावेळी 2017ला मी तिकीट घेतलं, नो डाऊट पक्षातले अनेक कार्यकर्ते इच्छुक होते, त्यांची जागा मारून आपण तिकीट मिळवलं.
हो.
मग जर ते कार्य आपण पुढे नेलं नाही तर ते सगळ्यांनाच नामुष्कीच आहे. त्याच्यामुळे आम्ही ते कार्य पुढे करायचं ठरवलं. मग एक एक कार्यकर्ते जोडत गेले, कार्यकर्त्यांची मोठ बांधली गेली आणि फॉर्च्युनेटली खूप चांगले कार्यकर्ते या विभागामध्ये आहेत. तर आज तुम्ही इथल्या पब्लिकलाही विचारलं की भारतीय जनता पार्टीचे इथे कार्यकर्ते कसे आहेत, तर ते खरोखर खूप चांगले आहेत. आणि मग कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं इथे होत गेली आणि मग आता राजकारणात आहे.
आणि अभिनय आणि राजकारण काय फरक सांगाल?
अभिनयामध्ये आपल्याला सोशल प्रेशर नसतं.
हां.
तुम्ही कुठली भूमिका करता, काय करता, त्या भूमिकेला जर तुम्ही योग्य न्याय दिलात, ते पण फार फार तर बायोपिक करताना. बायोपिक करताना कलाकाराच्या मनावरती प्रेशर असतं की ह्या बायोपिकला कलाकार, पब्लिक जे प्रेक्षक जो आहे तो बायोपिकला त्या व्यक्तिमत्वाशी कम्पेअर करत असतो.
हां.
म्हणून बायोपिक करतानाच कलाकाराला प्रेशर असतं. जसं मी रमाबाई केली, संत सखू केले, हे बायोपिक्स होते.
हो.
त्यांच्या गोष्टी लोकांना माहिती आहेत. लोकांमध्ये रमाबाईंबद्दलची आजही चरित्र आहेत, पुस्तकं आहेत, पाहिलेली माणसं आहेत आंबेडकर साहेबांना. त्याच्यामुळे ते बायोपिक करताना एक प्रेशर असतं. पण बाकी कॉमेडी, मी तर माझे मॅक्झिमम पिक्चर कॉमेडी आहेत.
हां.
तीन बायका फजिती आहे का, हरिओम विठ्ठला, बाकी सगळेच म्हणजे मकरंद बरोबरचे माझे जास्त चित्रपट आहेत, भरत बरोबरचे आहेत.
हो, हो. हो, हो.
त्याच्यामुळे कॉमेडी पिक्चरला असं काही प्रेशर नव्हतं. सोशल म्हणाल तर आम्ही ज्या ज्या गावामध्ये जायचो तिथे कोणीतरी असं दिसलं, आपल्याला वाटतं आपण माणसं आहोत, काहीतरी काळीज आहे आपल्याला, मन आहे, एखादा गरीब माणूस दिसला, एखादं काहीतरी वाटलं तर त्यावेळी आम्ही तिथे जी आम्हाला शक्य होतं, आम्ही 15-15 दिवस एका गावात राहायचो शूटिंगसाठी. 15 दिवस, 20 दिवस, 30 दिवस शूटिंग असायचं. सातारा, सांगली, कोल्हापूर, वाई जास्तीत जास्त इथे शूटिंग झालेले आहेत. तिथली कोणीतरी अशी गरीब माणसं त्या काळात भेटायची काय, त्यावेळी आम्हाला जे आमच्या इच्छेने वाटलं तर प्रत्येक माणूस काही ना काहीतरी मदत करायचं त्यांना. पण तेवढ्यापुरती समाजसेवा स्टॉप होती की तेवढं केलं की झालं बस, आपण काहीतरी योगदान करतो आहोत, काहीतरी चांगलं करतो आहोत, हे करायचं एवढं होतं की आपण जर 1 रुपया कमवला तर 4 आणि कुठेतरी खर्च करायचे, ही भावना मनात होती.
हं, हं.
पण ती फुलफ्लेज होईल असं कधी वाटलं नव्हतं.
हं.
आता ती फुलफ्लेज झालेली आहे. आणि समाजकारण करताना तुम्हाला सगळ्याच गोष्टींचं भान ठेवावं लागतं. तुम्ही जेव्हा राजकारण करता तुम्हाला प्रत्येक जातीचा सन्मान, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान, प्रत्येक एरियामधले काय प्रॉब्लेम आहेत, कारण प्रत्येक एरियाचं राजकारण वेगळं आहे. ह्या एरियात वेगळे प्रॉब्लेम आहेत, त्या एरियात वेगळे प्रॉब्लेम आहेत, महाराष्ट्रात वेगळे प्रॉब्लेम आहेत, उत्तर प्रदेशला वेगळे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या ज्या प्रभागाचं तुम्ही दायित्व घेता, स्वीकारता, त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. तिथल्या माणसांचं तुम्हाला वाचन असणं गरजेचं आहे की तिथल्या माणसांना काय आवडतं, तिथल्या माणसांच्या काय गरजा आहेत, तुम्ही त्यांना काय दिलं पाहिजे. नाही तर तुम्ही खूप विद्वान आहात, तुम्ही त्यांना काहीतरी भलतं द्याल, पण त्यांची गरज वेगळीच आहे.
हं. अगदी.
आज त्यांना भाकरी हवी आहे, तुम्ही त्यांना घरं बांधून देताय, पण घरं दिल्यानंतर आतमध्ये भाकरी नाही आहे ना, मग पहिली भाकरी द्या.
हो. हो.
त्याच्यामुळे तुम्हाला तो अभ्यास असणं आवश्यक आहे, ती जबाबदारी करणं आवश्यक आहे. बरं, ज्या मोठ्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आहात त्या पक्षाच्या नेत्यांचा अपमान कुठे होणार नाही, त्यांना ठेच लागणार नाही, आपल्या पक्षाचं नाव खराब होणार नाही, या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून तुम्हाला राजकारण करावं लागतं.
हं.
त्याच्यामुळे ही खूप मोठी जबाबदारी आहे. रादर दॅन काम, तुम्हाला प्रेशर खूप आहे की मी केलेलं एक पाऊल, मी उचललेलं एक पाऊल जर चुकीचं ठरलं तर माझं तर सोडाच, माझ्याबरोबर माझे आमदार ज्यांचा आम्हाला बॅकअप आहे, आमदार प्रवीण दरेकर साहेब, आज तर पियुष गोयल साहेब आहेत केंद्रीय मंत्री, त्यांचा मान सन्मान देशामध्ये आहे, त्याच्यानंतर पक्ष आहे देवेंद्रजी आहे, सगळेच सगळ्यांचा एक कार्यकर्ता चुकला तर दोष सगळ्यांना लागतो, दोष पक्षाला लागतो.
बरोबर. हो. सगळ्यांना लागतं.
त्याच्यामुळे ही खूप मोठी जबाबदारी घेऊन आपल्याला काम करावं लागतं.
आणि एवढं करत असताना पण तुम्ही आता मालिकेमध्ये तुम्हाला बघितलं होतं, sukh mhanje kay ast, तर त्याबद्दल काय सांगाल? एवढ्या वर्षानंतर कसं वाटलं?
महेश कोठारे प्रोडक्शन होतं ते. महेश कोठारेंकडे मी पहिली आत्ता रिसेंटली मध्ये सिरियल केली होती लॉकडाऊनच्या आधी, दख्खनचा राजा ज्योतिबा, ज्याच्यामध्ये मी महालक्ष्मी करत होते आणि तो महालक्ष्मीचा रोल तिथे खूप पॉप्युलर झाला होता, खूप चांगला झाला होता.
हां. हां.
म्हणजे अक्षरशः कोल्हापुरात लोक येऊन पाया पडायची डायरेक्ट सेटवर. तर असं असताना महेश कोठारेंना दुसरी सिरियल आत्ताची त्यांची येते 3.5 शक्तिपीठांची, ती सुद्धा करायची होती. त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी मला महालक्ष्मीसाठी विचारलं होतं. पण आता असं झालं की त्या फील्डमध्ये सुद्धा 12-14 तास देणं आवश्यक आहे आणि ह्या फील्डमध्ये सुद्धा 12-14 तास देणं आवश्यक आहे.
हो, हो.
त्याच्यामुळे कुठेतरी एका ठिकाणी तुम्ही तुमचा डिसिजन तुम्हाला घेता आला पाहिजे. मग जो सुख म्हणजेच होतं, सुख म्हणजे मध्ये ती महालक्ष्मी वेगवेगळ्या रूपांमध्ये येते असं ते होतं आणि तो एक कॅमिओ होता, तो काय फुल फ्लेज रोल नव्हता.
हो, हो.
त्याच्यामुळे कॅमिओ असल्यामुळे मग साहेब महेश कोठारे साहेब म्हणाले की निशा अगं कॅमिओ आहे थोडा तरी कर, आपले रिलेशन आहे, जेव्हा आपल्याला काही ओळख नसताना त्या माणसाने आपल्याला कामं दिलेली आहेत.
हां, हां.
आणि महेश कोठारे हे म्हणजे चित्रपटसृष्टीत एक लिजंड आहे, त्यांना नाही म्हणू शकत नाही. मग आम्ही तो एक कॅमिओ म्हणून तो रोल मी केला. त्याचं शूटिंग कोल्हापूर मंदिरात वगैरे झालं होतं, महालक्ष्मी मंदिरात वगैरे, पण that was the last.
अच्छा. <chuckles>
त्याच्यानंतर आत्ता तरी काही केलं नाही.
राजकारण करत असताना सामाजिक कार्य आपण करतच असतो. यामध्ये विशेषतः महिलांसाठी काय करता तुम्ही?
महिलांसाठी आत्ता ज्या सध्या तरी आम्ही आता महिलांसाठी आम्हाला काही एक वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत. कसं झालं की वॉर्ड नवीन होता, नवीन वॉर्ड असताना तुम्ही गटबाजी नाही करू शकत की मला महिलांसाठी करायचं आहे, मला युवकांसाठी करायचं आहे, मला सिनियर सिटीजन.
हं.
पहिलं तुम्हाला सगळ्यांसाठी करायचं.
राइट.
त्याच्यामुळे आम्ही पहिला भर दिला की जे सर्वसामान्यांना सगळ्यांना जे उपयोगी पडेल त्या गोष्टी करायच्या. मग काही इथली विकास कामं होती, काही रस्ते होते, काही शौचालय होती, काही अजून काही गोष्टी होत्या, जिथे समाजभवन होती, काही कार्यालय होती, ज्याचा वापर हा सगळ्यांना होईल, सर्व लोकांना त्याचा फायदा होईल.
हां.
आम्ही अशा घटकांकडे आम्ही काही 3-4 वर्ष काम केलं. मध्ये लॉकडाऊन आलं, नो डाऊट लॉकडाऊनमध्ये मला अभिमानाने सांगावं असं वाटेल की माझ्या सकट या bhartiy janata party प्रभाग क्रमांक 25 मधला एकही कार्यकर्ता लॉकडाऊनमध्ये ताई एकही दिवस घरात बसला नाही. माणसं माणसाला स्पर्श करत नव्हती, पण आमचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून भाज्या वाटप असेल, धान्य वाटप असेल, सॅनिटायझिंग असेल, कोणाला ॲडमिट करणं असेल, म्हणजे आपले झालेले करोना झालेले पेशंट आम्ही ॲडमिट केलेले आहेत आमच्या सगळ्यांच्या गाड्यातून.
हां, हां.
तर अशा प्रकारचं कार्य केलं. त्याच्यामुळे पर्टिक्युलर केवळ महिलांसाठी काहीतरी करणं किंवा युवकांसाठी काहीतरी करणं ह्या गोष्टी अशा नाही. आम्ही युवकांसाठी क्रिकेट मॅच, त्यांना स्पोर्ट्ससाठी सुद्धा अनेक काही काही गोष्टी केल्या. महिलांसाठी म्हणाल तर आम्ही आता महिला पक्षामध्ये जोडून त्यांना संघटन करून त्यांच्या संस्था बनवलेल्या आहेत. त्या संस्थांमार्फत आत्तापर्यंत कसं होतं की आपल्या बचत गट जे बनवले जातात, विरोधकांनी अनेक बचत गट बनवले, बचत गट बनवून त्यांना सोडून दिलेलं आहे, त्यांना हाताला काम नाही.
हं.
जे गावी बचत गट आहेत तुम्ही बघाल, गावी कुठल्याही पक्षाचे असतील, बचत गटांच्या महिलांच्या हातांना काहीतरी काम आहे.
हं.
त्या पायपुसणी बनवतात, चादरी बनवतात, काही ना काहीतरी, काही ना काही XYZ त्या मल्टिपल गोष्टी बनवतात. त्यांच्या गोष्टींना मार्केट उपलब्ध करून दिलं जातं आणि त्यांना हाताला दर महिन्याला 2-5 हजार का होईना काही ना काहीतरी पैसे येतात. इथे आज तुम्ही मुंबईचे बचत गट बघितले, तुम्ही स्वतः अभ्यास जरी केला तर तुमच्या लक्षात येईल की फक्त बचत गट बनवून ठेवलेले आहेत, त्यांना जे आर्थिक अनुदान येतं ते दिलेलं आहे.
हं.
मग त्यांना सांगितलं जातं हे पैसे तुम्ही व्याजाने फिरवा.
पण ही काही स्वावलंबी नाही, ह्या स्वावलंबनाची भूमिका नाही, हे महिला सक्षमीकरण नाही.
नाही.
सक्षमीकरण म्हणजे काय, महिलांच्या अंगभूत कलागुणांना वाव देऊन त्यांच्यातल्या ज्या काही कला आहेत त्यांचं मार्केटिंग देऊन तुम्ही त्यांच्या हाताला पैसा मिळवून द्या, त्यांना बिझी ठेवा, त्यांना एक उद्योग मिळवून द्या, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करा, त्यांना एक त्यांचा आत्मविश्वास दुणावला पाहिजे, अशा पद्धतीचं कार्य झालं पाहिजे. तर ते कुठे दिसत नाही.
हां.
त्याच्यामुळे आम्ही थोडे दिवस बचत गटांसाठी थांबलो. आता आता आम्ही बचत गट काही बनवलेले आहेत, काही संस्था आम्ही महिलांच्या बनवलेल्या आहेत, त्याच्यामार्फत महिलांना काम देऊन त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
आपण म्हणतो नेहमी जे घडलं ते बऱ्यासाठी. तुमच्या आयुष्यात असं काही घडलं का ज्यावेळेस तुम्हाला म्हणावं वाटलं जे घडलं ते बऱ्यासाठी?
लहानपणी फार काही कळत नव्हतं, अक्कल नव्हती, पण आता असं वाटतं मागे वळून बघताना की प्रत्येक गोष्ट देवाने आपल्यासाठी नियोजिलेल्या असतात.
अच्छा,
आपण म्हणतो की हे माझ्यामुळे घडलं, ते माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे अमुक झालं, पण माझ्यामुळे काहीच घडत नसतं, ते पूर्वनियोजित असतं, तुम्ही माध्यम असता. त्याच्यामुळे मी तर असं म्हणेन की माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडल्या आणि त्या ज्या सिच्युएशनने घडवल्या देवाने, त्या खूप योग्य घडवल्या. लहानपणी गरिबीची जाणीव असणं, मागितल्यावर कुठली गोष्ट न मिळणं, त्याच्यामुळे वस्तूंची किंमत कळली, त्या वयात ती कळली, त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांचे फालतू लाड करू शकलो नाही किंवा केले नाहीत पैसा असताना, त्याच्यामुळे त्याही गोष्टींची जाणीव झाली. कलाक्षेत्रामध्ये आल्यानंतर एका जन्मामध्ये मला असंख्य आयुष्य जगायला मिळाली. मला माता रमाईंपासून ते एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या बायकोपासून, मला वसंतराव नाईक साहेबांच्या बायकोच्या भूमिकेपासून ते संत सखूपर्यंत विविध भूमिका, म्हणजे आपण म्हणतो एका जन्मामध्ये सामान्य माणूस हा एकच आयुष्य जगतो. गरीब तर गरीब, श्रीमंत तर श्रीमंत, मंत्र्याची बायको तर मंत्र्याची बायको, एखाद्या देवाची भक्त तर देवाची भक्त, हा एकच आयुष्याचा प्रवास त्याचा अखंड 70 ते 80 वर्ष चालू असतो. मला ह्या 15 वर्षामध्ये विविध अनेक असंख्य आयुष्य जगायला मिळाली, त्याच्यामुळे त्याबद्दल मी देवाचे मनापासून आभार मानेन. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करून हा जन्म सार्थकी लावण्याची थोडीशी पुण्याई पदरात पाडून घेण्याचं एक पुण्य मिळालं, त्याबद्दलही मी समाधानी आहे. त्याच्यामुळे जे जे माझ्या आयुष्यात घडलं त्याबद्दल मी देवाचे, भगवंताचे, परमेश्वराचे अत्यंत मनापासून आभार मानेन.
म्हणजे जे झालंय ते बऱ्यासाठी झालंय सगळं.
खूप चांगलं झालं.
कानाला खडा म्हणतो आपण, एखादी गोष्ट घडली आणि कानाला खडा, बाबा आता मी हे करणार नाही,
कानाला खडा थोडंसं असं म्हणाल की फार स्पष्ट बोललेलं सामाजिक क्षेत्रामध्ये चालत नाही. तुम्ही फार मुफट असाल, तुम्ही फार स्ट्रेट फॉरवर्ड असाल तर ते कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत सगळ्यांनाच फार दुखतं लागतं. त्याच्यामुळे थोडंसं आपल्या वाणीवरती कंट्रोल ठेवणं हा एक कानाला खडा म्हणू शकतो.
कानाला खडा. चालेल चालेल. आता महिलांसाठी एक सामाजिक संदेश काय द्याल?
महिलांसाठी सामाजिक संदेश हाच आहे की आत्ता महिला खूप चांगल्या समजदार आहेत, समजूतदार आहेत. आता त्यांना कळतं. पूर्वीच्या ज्या महिला होत्या त्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये कुठेतरी दबलेल्या होत्या की अमुक गोष्ट करायची तर पुरुषांनीच करायची, बाहेर जाऊन उद्योग करायचा तर पुरुषांनीच करायचा, मग त्या बाईला ते जमणार नाही, तुला काय जमणार तुला, अशा पद्धतीने महिलांना जे दबावतंत्र होतं आज महिला त्यातून बाहेर ऑलरेडी आलेल्या आहेत. माझं महिलांना हेच सांगणं आहे की स्वतःमध्ये बघा, कुठल्या तरी प्रत्येक माणसामध्ये देवाने कुठली तरी कला दिलेली आहे, त्या महिलेमध्ये काहीतरी कला आहे. कुणाला शिवणकाम चांगलं येतं, कुणाला भरतकाम चांगलं येतं, विणकाम चांगलं येतं, कोण जेवण चांगलं बनवते, कोण संगोपन चांगलं करते. आज एक मुलांचं संगोपन करणं ही सुद्धा काळाची गरज आहे. प्रत्येक महिलेने जर स्वतःच्या 2 मुलांवरती चांगले संस्कार केले तर पोलिसांवरचा ताण कमी होईल, राज्यामध्ये सुव्यवस्था आणि पुढचं जनरेशन जे आहे ते आपल्या देशाचं एक नाव उज्ज्वल करणारं जाज्वल्य असं एक पुढचं जनरेशन असू शकतं. त्याच्यामुळे महिलांना जे जे येतं त्या कलागुणांना आपल्यातल्या स्वतः ओळखा, आपली शक्ती ओळखा. आपण ज्या क्षेत्रामध्ये जे करू शकतो त्या क्षेत्रामध्ये आज सगळ्यांकडे मोबाईल आहेत, अँड्रॉइड फोन आहेत. एका क्लिकवरती तुम्हाला कळतं की तुमच्या क्षेत्रासाठी काय काय फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, काय काय गोष्टी अवेलेबल आहेत, त्यातल्या कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही फिट बसता ती ओळखा. स्वतःला ओळखा, पहिलं म्हणजे स्वतःला ओळखा आणि त्या कलागुणांना वाव देऊन त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शन घेऊन स्वतःच्या पायावरती उभ्या राहा. हाच महिलांना संदेश आहे.
छान बोललात. वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you so much. Thank you.